उदयनजींनी उमेदवारी अर्ज भरण्यासाठी जी रॅली काढली तर ती रॅली एवढी प्रचंड विराट होती की ती जणू काय विजय रॅलीस दिसत होती विजय हा उदयनचा नक्की ठरलेलाच आहे पण त्यांचं जे मागचं रेकॉर्ड आहे ते ब्रेक होणं महत्वाचं आहे आणि त्यासाठी तरुण वर्ग माता भगिनी ह्या सर्वांनी मोठ्या मतदेगीने मतदान कसं होईल हे पाहणं फार महत्त्वाचं आहे गरजेचं आहे आणि हे आणि उदाहरण आहे परत एकदा संसदेत पाठवण्याची जबाबदारी ही मतदार बंधू भगिनींचीच आहे आज आम्ही पाटण दौऱ्यावर आलो असताना वाड्या वस्तीवर गेलो तिकडे डॉक्टर धर्माधिकाऱ्यांच्या वतीने जो एक संसार वर्ग इकडे चालत आलेला आहे अनेक वर्षापासून तो खरोखरच वाखण्यासारखा आहे कौतुकास्पद आहे ह्या ह्या संस्कार वर्गामुळे सगळ्यांना एक दिशा मिळती एक विचार मिळतात आणि हे आज सगळ्यांच्या दृष्टीने फार गरजेचं आहे आणि ह्या ठिकाणी देखील आम्हाला उदयरजनच्यासाठी जो एक पाठिंबा मिळत होता तो तो देखील म्हणजे विशेषच आम्हाला वाटला कारण की हे सर्वजण उदयनरजनवर एवढे एवढ्या मोठ्या प्रमाणावर प्रेम करतात की मला काय ते नवळ वाटलं नाही उदयनजीं ते कमवलेलं प्रेम आहे आणि नेहमीच अशा जिकडे कोणी पोचलेलं नाही अशा ठिकाणी उदयनजी पोचत असतात म्हणून हे त्यांचे हे प्रेमाची त्यांना पोच पावते आहे